अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे, सॉरी आज तीन तारीख शनिवार आहे आणि आज तीन वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी अमावस्या लागलेली आहे. उद्या चार ऑगस्ट रविवार, उद्या संध्याकाळी सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत अमावस्या आहे. म्हणजे आज लागलेली अमावस्या दुपारी उद्या संध्याकाळी संपणार आहे आणि म्हणून उद्याची अमावस्या आपल्याला पकडायची आहे. आणि ही जी अमावस्या आहे ही दर्श अमावस्या, दर्श अमावस्या दीप अमावस्या म्हणून ही अमावस्या ओळखली जाते. दीप अमावस्याला आपल्याला काय करायचं असतं तर दिव्यांची पूजा करायची असते. जेवढ्या आपल्या घरामध्ये समया, दिवे, पंत्या, मातीच्या पंत्या जे काय असेल ते सगळं उद्या स्वच्छ घासून त्यामध्ये वाती, तेल जे काय आहे ते घालून प्रज्वलित करून त्यांना फूल, हळदी कुंकू, अक्षदा घालून त्यांची पूजा करायची असते. ह्या दीप पूजे अमावस्येला त्या दिवशी आपण आपल्या मुलांवरून सुद्धा कणकेच्या दिव्यांना औक्षण करायचं असतं. ह्या दीप अमावस्येला, दर्श अमावस्याला आपण आपल्या मुलांसाठी अजून काही विशेष अशी उपाय, सेवा, तोडगे करायचे असतात. हे का करायचे तर आपल्या मुलांच्या जे म्हणजे मुलं आपली आहेत, मग तो तीन वर्षापासून लग्न झालेला मुलगा मुलगी असेल ते चालतं. तीन वर्षाच्या आतल्या मुलांची दृष्ट काढायची असते आणि तीन वर्षाच्या पुढच्या मुलांच्यावरून उतारा करायचा असतो. हा उतारा जो आहे तो कसा करायचा आणि का करायचा हे सांगणार आहे. मुलगा आजारी पडतो वारंवार, त्यासाठी मुलग्याला दृष्ट लागली आहे, मुलगा हट्टीपणा करतो, मुलगा चिडतो, मग मुलगा असू दे मुलगी असू दे, मुलं सतत रडत असतात, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही आहे, मुलांच्या मुलांमध्ये नकारात्मकता तयार झालेली आहे, खूप मुलं हुशार आहेत आणि अचानकच्या वेळेला त्यांना लक्षात राहत नाही, परीक्षेला पेपर अवघड जातो कारण कुणाची तरी नजर लागली असते. बघा, आपला मुलगा खूप हुशार असला, त्याला चांगले मार्क पडले तर कोणीतरी चटकन बोलून जातं किती तुमचा मुलगा हुशार आहे, किती मुलगा तुमचा चांगला आहे. त्यावेळेला पटकन त्यांची नजर आपल्या मुलाला लागत असते. हे जे दोष लागलेले आहेत मुलांना, त्या मुलांच्या अडचणी येत असतात मुलांच्या आयुष्यामध्ये, मुलांना त्रास होत असतो, हे सगळं दूर करण्यासाठी आपल्याला उद्या आईनं मुलांसाठी उद्या हा उपाय करायचा आहे.
ज्या मुलांची आई आहे त्या मुलांची आई करू शकते, ज्या मुलांची आई नाही त्या मुलांची मावशी किंवा काकी किंवा आजी किंवा मोठ्या ताईनं करू शकते किंवा वडील करू शकतात. हा उपाय जो आहे तो उद्या अकरा ते बाराच्या आत, म्हणजे सूर्य डोकावर येण्याच्या आत आणि अकरा नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना तुमच्या घरामध्ये किती मुलं आहेत, समजा एक मुलगा असेल तर एक मुलासाठी दोन मुलं, म्हणजे कसं आहे, भात बनवायचा आहे आपल्याला, आपला जो भात आहे तो बनवायचा आहे. तो भात बनवत असताना त्यामध्ये मीठ बिलकुल घालायचं नाही. म्हणजे आपण जसं पिंडदानला श्राद्धला भात करतो बिना मिठाचा, पितृंसाठी भात करतो बिना मिठाचा, तसा तुम्हाला भात करायचा बनवायचा आहे. हा भात कसा बघा, एक मुलगा असेल तर एक वाटी भात बनवायचा, दोन मुलं असतील तर दोन वाटी भात बनवायचा, तीन मुलं असतील तर तीन वाट्या भात बनवायचा, चार मुलं असतील तर चार वाट्या भात बनवायचा. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये अजूनही काही काही घरात तीन तीन चार चार भाऊ एकत्र राहतात. प्रत्येकाची दोन मुलं तीन मुलं धरली तर सात आठ मुलं असतात. त्या सात आठ मुलांसाठी सात आठ वाट्या भात आईनं बनवायचा आहे. हा भात तुम्ही कधी बनवायचा? तुमचं सकाळी आंघोळ देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा भात बनवायचा आहे. हा भात तुम्ही बनवल्यानंतर तुमची जेवढी मुलं आहेत तेवढ्या मुलांना ओळीनं तुम्ही बसवायचं. दोन मुलं असतील दोघांना बसवा, तीन मुलं असतील तिघांना बसवा, एक मुलगा असेल तर एकाला बसवा आणि सहा मुलं असतील तर सहा मुलं वेगळी बसवा आणि प्रत्येकाचा भात प्रत्येकाच्या वाटीमध्ये वेगळा घ्यायचा. एक मुलगा असेल तर एक वाटीमध्ये भात घ्या, दोन मुलं असतील तर दोन वाटीमध्ये भात घ्या, तीन मुलं असतील तर तीन वाटीमध्ये भात घ्या. हे भात बनवताना तुम्ही एकत्र तेवढ्या वाट्या मोजून बनवला तर चालेल आणि भात घेताना मात्र प्रत्येक वाटी वेगळी घ्यायची. आणि त्यानंतर मुलं उत्तरेकडे तोंड करायचं मुलांचं आणि तुमचं तोंड दक्षिणेकडे व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही मुलांच्या वरती ज्या वेळेला उतारा करणार आहे त्यावेळेला तुमचं तोंड दक्षिणेला आणि मुलांचं तोंड उत्तरेला व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं मुलांना बसवायचं. जेवढी मुलं आहेत तेवढ्या मुलांना ओळीनं बसवायचं. पहिल्या मुलावरून ओवाळायचं, उतरायचा भात असा सात वेळा उतरायचा, प्रत्येक मुलावरून सात वेळा. म्हणजे एक वाटी घ्यायची, ती सात वेळा त्या मुलावरून ओवाळायची, तिथे ठेवायची बाजूला. दुसरी वाटी घ्यायची, दुसऱ्या मुलावरून सात वेळा उतरायची, ती बाजूला ठेवायची. तिसऱ्या मुलावरून तिसरी वाटी घ्यायची, सात वेळा उतरायचं आणि बाजूला ठेवायची. ही भात ज्यावेळी उतरता त्यावरती थोडंसं एक चिमूट, एक चमचा किंवा अगदी छोटा चमचा तूप घातला तरी चालेल, नसलं तरी तूप चालेल. हा उतारा केल्यानंतर तुम्ही त्या वाट्या सगळ्या एकदम उचलायच्या. समजा दोन वाट्या असतील दोन्ही एकत्र घ्या, तीन वाट्या असतील तिन्ही एकत्र घ्या, एक वाटी असेल तर एक घ्या, चार वाट्या असतील तर चारही एकत्र घ्या आणि बाहेर जायचं. तुम्ही अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये, टेरेसवर, तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे मोकळी जागा आहे तिथे तुम्ही ह्या वाट्या टाकायच्या, म्हणजे उतरून टाकायचे. ते भात जो आहे तो ओतायचा तिथे एखाद्या कागदावरती, पेपरचं पान असेल किंवा कशावरती तरी ओतायचा आणि तो भात किडे, मुंग्या, पक्षी, कुत्रे अशा पद्धतीनं खायला पाहिजेत असा ठेवायचा आणि त्यानंतर तुम्ही घरी निघून यायचा. हे उतारा केल्यानंतर उतारा करून जाऊन येईपर्यंत तुम्ही कुणाशी बोलायचं नाही, कुणाला काही सांगायचं नाही, मुलांशी बोलायचं नाही किंवा तुम्ही बाहेर उतारा करून येताना पण बाहेरशी कुणाशी भेटले तर बोलायचं नाही. न बोलता जायचं आणि न बोलता घरात यायचं. मुलांना आधीच सांगून ठेवायचं की मी हा उतारा केल्यानंतर मी न बोलता जाणार आहे, तुम्ही उतारा केल्यानंतर तुमचं तुम्ही उठून आतमध्ये जा आणि बाहेरून येताना हातपाय धुवायचे आणि घरामध्ये यायचं. हा उतारा जो केलेला भात आहे तो किडे, मुंग्या, पक्षी खातील, कुत्रं खाईल, त्यामुळे तुमच्या घरात जी मुलं आहेत त्यांच्यावरची जी नजरबाधा, नकारात्मकता, वाईट शक्ती, जी किडी चिडचिडपणा, हट्टीपणा जो आहे तो सगळा निघून जाईल आणि मुलांच्यामध्ये एक चांगलं म्हणजे गोष्ट घडेल. मुलांच्यामधलं वाईट शक्ती निघून गेल्यामुळे मुलं चांगलं वागायला लागतील, मुलांचा हट्टीपणा कमी होईल, मुलांचा चिडचिडपणा कमी होईल. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्याला करू शकता. हा उपाय जो आहे हा केल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांना <clears throat> म्हणजे हा उपाय केला तुम्ही आणि तुमच्या मुलांच्यात काय बदल होतोय, काय तुमची मुलं वागतात हे तुम्हाला दिसेल. तुम्ही हा तुम्ही मासिक धर्म आला, सुतक आलं तर तुम्ही हे उपाय करायचा नाही. सुतक असेल तर तुम्ही पुढच्या अमावस्येला उपाय करा, पण मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी न करता त्यांच्या मुलांच्या वडिलांनी केला तरी हा उपाय चालतो. हा उपाय बाराच्या आत करायचा आहे, एवढं नक्की लक्षात ठेवा. उद्याच करायचा आहे. सकाळी करू का संध्याकाळी करू का, नाही, उद्या बाराच्या आत अकरा नंतर उपाय करायचा आहे. हा उपाय नक्की करा. तुमच्या मुलांच्या मधली जी नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रुपीडा काय असेल तेच नक्की निघून जाईल. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कारण कुणाच्या नाही कुणाच्या मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, कुणाच्या मुलांना वाईट दोष लागले असतील ते निघून जातील. कुणाच्याही मुलांचं चांगलं व्हावं असं मनात नक्की चिंता, त्यामुळं शेअर करा व्हिडिओ. दुसऱ्याचं चांगलं झालं तर स्वामी समर्थ महाराज तुमच्या मुलांचं तुमचं नक्की चांगलं करतील. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, महाराज तुमचं चांगलं करतील. ओटावर गोड गोड बाल बोलतोय मी तुमच्याशी खूप चांगला आहे, तुमचं खूप चांगलं होऊ दे असं तुम्ही वर दाखवून मनात जर कपटी भावना ठेवत असाल महाराजांना दिसत असतं. म्हणून कधीही वरवर गोड न बोलता मनापासून सगळ्या गोष्टी चांगल्या होऊ दे म्हणा, तुमचं नक्की चांगलं होईल. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, माझ्या व्हिडिओच्या बेल आयकॉनच्या घंटीला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील आणि त्यामुळं तुमच्या घरातले दोष, अडचणी, संकट दूर होतील. हे उपाय जे मी सांगते हे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र केंद्रानुसार आहे, त्यामुळे नक्की करा. आपल्या घरातले दोष, संकट जे काय आहे ते आपण कुंडली दाखवून गुरुजींच्याकडे ज्यावेळेला जातो त्यावेळेला हजारो रुपये खर्च करून आपल्याला हे सेवा तोडगे उपाय सांगत असतात. पण मी जे उपाय सेवा तोडगे सांगते ते कमी खर्चातले घरच्या घरातले वस्तूचे आहेत, त्यामुळे नक्की हे उपाय करत जा, त्याचा फायदा तुम्हाला एक हजार टक्के होणारच. आणि माझा व्हिडिओ जे कोणी नवीन बघत बघत असेल त्यांनी जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं सीमंतिनी गरुड हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे तिनं, तिच्यासुद्धा यूट्यूब चॅनलची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे तिच्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा. माझ्या आणि माझ्या मुलीच्या जे काही व्हिडिओ आहेत त्यांना जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ बनवू शकू, आम्हाला प्रोत्साहन मिळेल. श्री स्वामी समर्थ.